Hukumachi Rani hi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे आबा बघतात की राणीच्या पदराला आग लागते. ते वरून ओरडत असतात, राणीला आवाज देत असतात, मालतीला देखील आवाज देत असतात, पण तिथे फटाक्यांच्या आवाजामुळे आबांचा आवाज खालीपर्यंत जात नसतो. ते बघतात की मालती तशीच उभी आहे, ती राणीला वाचवण्यासाठी पुढे जात नाहीये आणि ती हसतीये हे देखील आबा बघतात. आणि शेवटी आबा तिथून खाली येण्यासाठी पळत पळत खाली येत असतात. विक्रांत म्हणतो, तुम्ही खाली जाईपर्यंत राणी आता जळून खाक झालेली असेल. इकडे आबा पळत पळत खाली येत असतात. तोपर्यंत इकडे इंद्रा बाहेर येतो, तो देखील बघतो आणि तो देखील राणी म्हणून ओरडत असतो, पण फटाक्यांच्या मोठ्या आवाजांमुळे राणीपर्यंत तो आवाज जात नसतो. त्यामुळे राणी दिवे लावण्यात मग्न असते. इंद्रा जातो आणि हाताने आग विझवायचा प्रयत्न करत असतो, परंतु आग भरपूर लागलेली असते. तो म्हणतो, राणी तू अजिबात हलू नकोस, नाहीतर आग तुझ्या पूर्ण साडीपर्यंत पोहोचेल. राणी देखील घाबरते. मग तो आजूला सांगतो की पटकन पाणी घेऊन ये. मग आजू आतमध्ये जातो आणि पाणी घेऊन येतो. इंद्रा इकडे राणीची मदत करत असतो. मग पाणी टाकून टाकून ते आग विझवतात, पण आग विझेपर्यंत इंद्राचा हात मात्र खूप भाजलेला असतो. राणीला तिचं सोडून इंद्राचं टेन्शन असतं आणि राणी त्याचा हात हातात घेते आणि हात बघून रडायला लागते, कारण हात भाजून लाल झालेले असतात. इकडे आबा तोपर्यंत खाली येतात. ते देखील हा सगळा घडलेला प्रसंग सांगायला लागतात. मी वरती होतो, हाक मारत होतो, पण फटाक्यांच्या आवाजामुळे कोणालाच आवाज जात नव्हता. तोपर्यंत मालती समोर येते आणि राणीला दूर ढकलते. दूर ढकलून राणीला ती म्हणते की तुझ्यामुळे हे सगळं होतंय, तुझ्यामुळे आज घरावर हे झालं आणि माझ्या मुलाचे हात भाजलेत, माझ्या मुलाच्या आयुष्यातून निघून जा, तुझ्यामुळे आमच्या घरावर संकट आलं, तुला साधं दिव्यांचं काम दिलं ते सुद्धा तुला जमलं नाही, एवढा विश्वास ठेवला तुझ्यावर, लक्ष्मीपूजनाची जबाबदारी दिली. आबांना सगळं माहीत असतं की मालती पूर्णपणे सगळ्या गोष्टी खोटं बोलते. आबांचा पेशन्स संपतो आणि मालतीवर ते हात उचलतात. हात उचलणार तोपर्यंत मालती प्रचंड घाबरते. घरातले सगळेच अवाक होऊन त्यांच्याकडे बघत असतात. आबा थेटपणे सांगतात, आत्ताच्या आत्ता या घरातनं चालतं व्हायचं, माझ्या नजरेसमोर देखील मला तुम्ही नको आहात. मालती म्हणते, मी काय केलंय? ते राणीला ऐकवत असते, परंतु आबांना माहीत असतं की मालती तिला वाचवू शकली असती किंवा आरडाओरडा करू शकली असती, पण मालती शांत हसत तिथं उभी होती, त्यामुळे त्यांना जास्त राग आलेला असतो आणि हे सगळं मालतीने केलं याची खात्री त्यांना पटलेली असते. आबा सांगायला लागतात, जेव्हा राणीचा पदर पेटत होता तेव्हा तुम्ही मागे होतात, तिला बाजूला करावं असं तुम्हाला वाटलं नाही का? किंवा कोणाला तरी आवाज द्यावा असं देखील तुम्हाला वाटलं नाही का? तुम्ही आग वाढावी आणि त्यात राणी खाक व्हावी हेच तुमचा मनसुबा होता, हे स्पष्टपणे सगळ्यांसमोर आबा मालतीला सुनावतात.
पण मालती पुन्हा एकदा खोटं बोलायला लागते की माझा राणीवरती प्रचंड राग आहे, मला तिरस्कार आहे, पण मी असं कधीच वागणार नाही. आणि ती उर्मिलाला देखील त्या गोष्टी विचारायला सुरुवात करते. आबा म्हणतात, मी माझ्या डोळ्यांनी स्वतः पाहिलंय, त्यामुळे तुम्ही खोटं बोलू नका. ते हात धरतात, ओढतात आणि या घरातनं निघून जा, चालते व्हा असं म्हणून सांगतात. मी आवाज देत होतो, इंद्राला आवाज देत होतो, सगळ्यांना आवाज देत होतो, पण फटाक्यामुळे आवाज खालीपर्यंत आला नाही. इंद्रा पटकन बाहेर आला म्हणून बरं, नाहीतर आज काहीतरी अनिष्ट घडलं असतं. एवढं सगळं होऊन देखील मालती म्हणते, एवढा कसला पुळका आहे त्या मुलीचा, मला काय वेड लागले का तिच्यासोबत असं करायला किंवा तिला मारायला? आज तुम्ही तिच्या जीवावर उठलात. मला राणी आवडत नाही, पण मी असं करणार नाही, असं स्पष्टपणे मालती सांगत असते. परंतु आता आबांचा मात्र तिच्यावरती शून्य विश्वास असतो. पुन्हा मालती सांगायला लागते की मला त्यावेळेला पटकन काही सुचलं नाही, ती रिॲक्शन एवढी फास्ट होते की मी बधीर झाले होते, असं ती म्हणायला लागते. आबा म्हणतात, ठीक आहे, तुमची ती तेव्हा परिस्थिती होती, पण तुम्ही हसत का होतात, तुम्ही आनंदी का होतात, याचं मला उत्तर द्या. आता गैरसमज दूर झालाय. मला वाटलं होतं तुम्ही राणीला कधीतरी स्वीकाराल, पण तुमच्याकडनं ते या जन्मात तरी शक्य होणार नाही. इकडे मालती रडायला लागते आणि इंद्राकडे देखील ती मदत मागायला लागते. इंद्रा म्हणतो, तू का बोलली नाहीस? इथे इंद्रा मालतीची बाजू घेत नाही आणि स्पष्टपणे तो तिला विचारतो, काहीही झालं असतं, जीव गेला असता तिचा, पण तुला काहीही करून तू तिच्याच मागे उभी होतीस, कुणाला तरी आवाज दिला असतास तरी आम्ही पटकन बाहेर आलो असतो, असं इंद्रा मालतीला समजवायला लागतो. जेव्हा इंद्रा देखील आपली बाजू घेत नाही हे कळाल्यावर मालती मात्र आता खूपच घाबरलेली असते. राणी पुन्हा समजवायचा प्रयत्न करते, आता विषय वाढवू नका, मला काहीही झालेलं नाहीये आणि इंद्रा सरांना देखील तितकं काहीच झालेलं नाहीये. त्यावर आबा म्हणतात, नाही, हिने चूक केली आहे ना, तिला शिक्षा मिळालीच पाहिजे, इथून निघून जा असं म्हणतात. मग राणी पुन्हा समजवायला सुरुवात करते. मग शेवटी आबा राणीचं म्हणणं टाळत नाहीत आणि मग पुन्हा त्या मालतीला घरात राहायची मुभा देतात. त्यावेळेला मालती म्हणते, आता ही पोरगी ठरवणार का मी या घरात राहायचं की नाही, त्यापेक्षा मी या घरातून निघून जाणं पत्करेन. आणि ती निघून जात असते तोपर्यंत इंद्रा तिला अडवतो. इंद्रा थांबवतो आणि म्हणतो, आई असं सणासुदीला निघून जाऊ नकोस, माझा विचार कर आणि माझ्यासाठी थांब. आणि तो पुन्हा तिला आतमध्ये घेऊन जात असतो. आता इकडे पुढील भागात मात्र इंद्रा आणि राणी हे दोघेही अजून जवळ येणार आहेत, कारण इंद्रा आणि राणीला वाचवण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे राणी अजून इम्प्रेस झालेली आहे. परंतु मालती आता नवीन आणखी डाव करणार आहे. या सगळ्या गोष्टी आबा पुन्हा ऐकतात, त्यामुळे आता नक्की आबा काय याच्यावर रिॲक्ट करणार आणि काय शिक्षा देणार हेच पाहणं रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं मंडळी, मालती आणि उर्मिला या दोघांना काय शिक्षा झाली पाहिजे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.